महानगरपालिकेच्या वतीनं पडेगाव मिटमिटा परिसरामध्ये सर्व्हिस रस्त्यासाठी बेकायदेशीर बांधकाम इमारती पाडण्यात येत आहे. अशीच कारवाई शहरामध्ये टप्प्याटप्प्यानं राबवण्यात येणार आहे. तरी शहरातील नागरिकांनी आपले बांधकाम नियमित करून घ्यावे, अन्यथा बेकायदेशीर बांधकाम पाडण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटवा निर्मूलन पथकाच्या वतीनं गुरुवारपासून पडेगाव ते मिटमिटा रस्त्यावर सर्व्हिस रोडसाठी बेकायदेशीर बांधकाम, इमारती, दुकान, मॉल, हॉटेल यांचे अतिक्रमण हटवण्यात येत आहे. आतापर्यंत मनपा अतिक्रमण विभागाकडून बीड रस्त्यावरील देवळाई चौक ते महानुभाव आश्रम, मुकुंदवाडी ते चिकलठाणा, केम्ब्रिज चौक, पैठण या रस्त्यांवरील सर्व्हिस रस्त्यासाठी कारवाई करून अनेक टोलेजंग इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. गुरुवारपासून पडेगाव ते मिटमिटा भागातील रस्त्यावर अतिक्रमण हटवा पथकानं कारवाई केली आहे. शुक्रवारी कारवाई ठिकाणी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधला आणि त्यांना आपले बांधकामचे परवाने कुंठेवारी नियमित करण्याचं आवाहन केलं आहे.